आज आपण गॅस न पेटवता एकदम साध्या सोप्या पद्धतीने मुरमुऱ्याच्या चकल्या कशा बनवायच्या हे बघणार आहेत. हे चकल्या बनवायला एकदम सोप्या आहेत आणि खायला खूपच भारी लागतात. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चकल्या बनवण्यासाठी इथं मी चार कप मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे अगोदर चाळणीने चांगले चाळून घ्यायचे आणि त्याच्यात काही कचरा असेल तर निवडून घ्यायचे. तर मी अगोदरच मुरमुरे चांगले चाळून निवडून घेतलेले आहेत. तर लगेच आता आपण हे भिजवून घेणार आहेत. जसे आपण पोहे भिजवून घेतो तसेच भिजवून घेणार आहेत. त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि एक वेळा मुरमुरे धुवून घ्यायचे. तर हे पहा, मी त्याच्यामध्ये पाणी घातलेले आहे. पाणी घालायचं आणि हाताने मुरमुरे चांगले धुवून घ्यायचे. ते पहा, अशा पद्धतीने मुरमुरे चांगले धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामधलं सगळं पाणी आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी मुरमुऱ्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता परत ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. अर्धा कप पाणी घालायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून तीन ते चार तास मुरमुरे भिजत ठेवायचे, म्हणजे मस्त मऊ मुरमुरे भिजतात. तर हे पहा, मी त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. त्याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण चार तासासाठी मुरमुरे भिजत ठेवूया. आणि त्याच्यात घालण्यासाठी मी इथं एक कप पोहे घेतलेले आहेत. जे आपण कांदा पोहे बनवतो तेच पोहे घेतलेले आहेत मी. ते सुद्धा आपल्याला अगोदर चांगले चाळून निवडून घ्यायचे आहेत. चाळून निवडून घेतले की लगेच आपल्याला पोहेसुद्धा भिजवून घ्यायचे आहेत. भरपूर पाणी घालायचं आणि पोहे चांगले धुवून घ्यायचे. तर हे पहा, इथं मी पोहेसुद्धा धुवून घेतलेले आहेत. आणि लगेच त्याच्यावर आता पाण्याचा थोडासा शिंतोडा मारायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून चार तास आपल्याला पोहेसुद्धा भिजत ठेवायचे आहेत. मुरमुरे आणि पोहे भिजत ठेवलेले चार तास झालेले आहेत. तर लगेच आता आपण त्याच्यावरचं झाकण काढून मुरमुरे भिजलेत का पाहूया. तर हे पहा, मस्त मुरमुरे भिजलेले आहेत आणि त्याच्यात जे पाणी घातलं होतं मी सगळं त्याच्यामध्ये आटलेलं आहे आणि मस्त मुरमुरे भिजलेले आहेत. छान असे मऊ मुरमुरे भिजले पाहिजेत, म्हणजे चकल्यासुद्धा छान होत्या आणि पोहेसुद्धा चांगले भिजलेले आहेत. तर आपण सगळं हाताने हे मोकळं करून घेऊया. तर हे पहा, मी मुरमुरे आणि पोहे हाताने चांगले मोकळे करून घेतलेले आहेत. तर लगेच आपण पोहे मुरमुऱ्यामध्ये टाकूया. दोन्ही एकत्र करून घ्यायचे आपल्याला. दोन्ही एकत्र करून घ्यायचं आणि लगेच आपल्याला हे चांगलं हाताने चुरून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काहीच न घालता अगोदर मुरमुरे आणि पोहे हाताने चांगले चुरून घ्यायचे आहेत. मुरमुरे आणि पोहे चांगलं एकजीव करून घ्यायचे आपल्याला. मुरमुरे आणि पोहे चुरून घेत असताना तुम्हाला जर थोडेसे कोरडे वाटले तर त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालायचं आणि मुरमुरे आणि पोहे छान एकजीव करून घ्यायचं. कोमट पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आणि हे पहा, अशा पद्धतीने छान दोन्ही एकजीव करून घ्यायचे आपल्याला.
तर मला ह्याच्यामध्ये पाणी घालायची बिलकुल गरज पडली नाही. जेवढं आपण मुरमुरे आणि पोहे भिजवताना पाणी घातलेलं तेवढ्यामध्ये छान दोन्ही एकजीव झालेले. लगेच आता ह्याच्यामध्ये एक चमच जिरे घालायचे, दीड चमच लाल तिखट घालायचं किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, कमी जास्त, आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. जिरे, तिखट आणि मीठ घातलं की परत आपल्याला हे चांगलं आता मळून घ्यायचं आहे थोडंसं. तिखट घालायच्या अगोदरच मुरमुरे आणि पोहे छान मळून घ्यायचं. जेवढं आपण चांगलं मळून घेतो तेवढ्या चकल्या छान होत्यात आणि चकल्या बनवताना मध्ये मध्ये तुटत नाहीत. जिरे, तिखट आणि मीठ घातल्याच्या नंतर फक्त चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला हे मळीत बसायचं नाही, नाहीतर हाताची आग होऊ शकते. तर हे पहा, मी जिरे, तिखट आणि मीठ घालून सगळं चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. लगेच आता ह्याच्या आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्यात. तर त्याच्यासाठी मी इथं सोऱ्या घेतलेला आहे आणि जी चकलीची प्लेट असते ती सोऱ्याला बसून घ्यायची आणि जे आपण पोहे आणि मुरमुरे मळून ठेवलेलं त्याच्यातलं थोडंसं पीठ घ्यायचं हातावर आणि परत थोडंसं हातावर चोळून सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं. सोऱ्यामध्ये पीठ भरून घेत असताना चांगलं दाबून भरून घ्यायचं, म्हणजे चकली बनवताना मध्ये मध्ये तुटत नाही. चकल्या बनवण्यासाठी इथं मी प्लास्टिक टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आता सगळ्या चकल्या मी बनवून घेणार आहे. तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यावरसुद्धा बनवून घेऊ शकता. आणि बाजूला थोडंसं चमकलेलं दिसत असेल तर मी खिडकीच्या बाजूला तिथं चकल्या बनवायला घेतल्यात, तर तिथं थोडंसं ऊन आले त्यामुळे थोडंसं चमकलेलं दिसतंय. आणि हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या चकल्या बनवून घ्यायच्यात. लहान मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवून घ्या. तुम्हाला जर प्लास्टिकवर नसल्या बनवायच्या चकल्या तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यावर सगळ्या चकल्या बनवून घ्या किंवा मोठाले ताटं असतात त्याच्यामध्ये चकल्या बनवल्या तरीसुद्धा चालतं. सगळ्या चकल्या बनवून घ्यायच्या आणि नंतर उन्हात ठेवायची ताटं. आणि आपण पीठ चांगलं मळून घेतल्यामुळं पहा चकल्या बनवताना बिलकुल तुटत नाहीत, अगदी पटापट चकल्या बनवता येतात. त्यामुळेच मुरमुरे आणि पोहे मळून घेताना चांगले मळून घ्यायचे, म्हणजे अशा चकल्या आपल्याला पटापट बनवता येतात, मध्ये मध्ये तुटत नाहीत. आणि हे पहा, इथं मी सगळ्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आपल्याला तर ह्या चकल्या दोन दिवस चांगल्या वाळून घ्यायच्यात. चकल्या दोन दिवस उन्हामध्ये चांगल्या वाळून घ्यायच्या, म्हणजे वर्षभर टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत. आणि चकल्या बनवल्याच्या नंतर चार पाच तासांनी तुम्हाला मी चकल्या दाखवते किती चांगल्या सुकल्यात. आणि मुरमुऱ्याच्या चकल्या बनवल्यात आपण, किती छान चकल्या झाल्यात पहा. खरंच खूपच मस्त झालेल्या आहेत चकल्या, किती छान दिसतात चकल्या. तर एक वेळा सगळ्या चकल्या पलटी करून घ्यायच्या, म्हणजे लवकर वाळत्यात. आणि हे पहा, इथं मी दोन दिवस चकल्या उन्हात वाळून घेतल्या त्या आणि चांगल्या कडक वाळलेल्या आहेत. तर थोड्याशा चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते. त्याच्यासाठी मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात थोड्याशा चकल्या सोडायच्या आणि तेलात चकल्या सोडल्या कीच किती मस्त चकल्या फुगल्यात पहा.
एकदम मस्त चकल्या फुगलेल्या आहेत आणि तेवढ्याच खुसखुशीतसुद्धा झालेल्या आहेत. मुरमुऱ्यापासून आपण ह्या चकल्या बनवल्यात आणि एवढ्या भारी झालेल्या आहेत मुरमुऱ्याच्या चकल्या, तर तुम्ही एक वेळा तरी नक्की बनवून बघा. तर अशाच मी थोड्याशा चकल्या तळून घेते. मंडळी, एवढी छान आणि एकदम नवीन रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तर लाईक नक्की करा. आणि हे पहा, इथं मी थोड्याशा चकल्या तळून घेतल्यात आणि किती मस्त फुगल्यात पहा, एकदम मस्त फुगलेल्या आहेत आणि खायलासुद्धा छान झालेल्या आहेत खमंग. तर एक चकली तुम्हाला मी तोडून दाखवते किती खुसखुशीत झाल्यात. तर मस्त झालेल्या आहेत चकल्या खुसखुशीत. तर अशा पद्धतीने मुरमुऱ्याच्या चकल्या तुम्ही एक वेळा तरी नक्की बनवून बघा आणि कशा झाल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.